ही बघा आमची मेन कामगार
होय. आता कामगार झाली का?
सांग काम्या.
माझा डोका खाऊ नका तसं बोलू. सांग काम.
हे ढकलगाडा आहे, ढकलगाडा. जवळ धक्का देत नाही तवर चालू होत नाही कामाला.
मला काय मिळतंय?
तू मनापासून करते का ही काम साफसफाई?
लय वरचं वर करते.
नाही नाही, मनाने केले का चालू तू?
नाही केलं.
हा, आता कसं
काय मनाने करायचं?
चार शिव्या देऊन दोन रट्ट घालून चालू करायला लावले
हा, मला मारले हो धरते आसमान नाही का एक व्हायची.
आहे की नाही? कर बर,
हा,
लय मोठे पैलवान आहे ना.
पहिलवान नाही. मला तुमच्यावर माराय नाही येत माघारी, कळलं का? अगोवर नाही खाल्लंय काढलंय आणि खाली चिटकून बसलाय.
हम्म. मित्रांनो तुम्हाला दाखवतो, हे दिवसभर घरात असतात. आता हे दिसते का नाही व्हिडिओमध्ये बघा, जाळ्या,
हा हा
पंख पंख जर साफ केलंय मीच केलंय.
हा.
जेव्हा मी सुरुवात करतो तेव्हा मग येणार मागणं. थांबा, राहू द्या,
करते नाही, करू लागते.
करू लागते, राहू द्या, तुम्ही नका करू असं म्हणत नाही, तुम्ही बी करा मगच मी करते. दिसते का इथनं? केलं पाहिजे आहे की नाही? तुला काय बोलण्याला अर्थ आहे? तुझी राशी राशीच आळशी आहे म्हटलं.
<laughs>
हे राशीतच सांगितलं हे आळशी आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो कंडिशन. हे बघा किचन कसं असतंय किचन आमचं. आता हिला मी सगळं तिच्या डोकं लावून हे नीटनेटकं करायला सांगितलंय, कशी करते बघू आता.
आता बस, कामगारचा टाइम संपत आलाय.
हे कामगार म्हणून काम करते, आपलं घर म्हणून करत नाही.
आता तुम्ही तर ते नाव दिलं ना, कामगार, भांडीवाली, भांडीवाली.
मग ते आता कामगार कामगार कधी म्हणतं माणूस, जेव्हा सांगायला लागतं हे कर.
हा, नाव तर तुम्ही दिलंय ना ते.
आपलं कधी म्हणतं जेव्हा ते मनाने काम करतं ना घराची.
हो.
हे व्हिडिओ काढ, हे खरं चालू करायच्या आधी काढायला पाहिजे होतं. ही खिडकीची कंडिशन बघून कळलं असतं तुम्हाला, असं वाटलं असतं एखादं हेच आहे खिंडार. एवढ्या जाळ्या झाल्या खिडकीत, तुम्ही म्हटलं असतं या घरात राहतंय का नाही कोण, असलं घर दिसत होतं हे. घर म्हणजे हेच किचन बशीच.
आहे की नाही?
हम्म.
आज काम करायचं मेन कारण म्हणजे आज आमोशा आहे. तिला म्हटलं साफसफाई करून घे घराची. बाकीची फॅमिली बसली इकडं टी व्ही बघत. हे बघा पंखा पुसलाय मी चकाचक. आपल्याला नाही घाण पटत,
माझ्यासारखे घाणीत लोळ.
झोपडी का असं ना पण स्वच्छ असं आहे की नाही? तुला काय घाणीतच राहत होती ना मग तू एवढ्या दिवस. हे काय घर होतं होय तेव्हा? ते आता घर बनायला लागलंय.
मला माणसं माहित नाही अजून बी. काय म्हणत
तेच म्हणतोय.
लाकडच निघलं.
तर मित्रांनो हे बघा आता हिने आवरले हिच्या डोक्याने थोडंफार केल्याबद्दल ओके दिसतंय. पण आता इकडलं काय तुम्हाला खिडकीतनं उजडलंय तर त्यामुळं कळणार नाही. हे पण तिने ओके केले सगळं पूजाने चकाचक. लय पसारा झालता, लय कंडिशन आता सुधारली. लय भूक लागली होती, लपवते कशाला. <laughs> नाही जेव जेवली नाही अजून. सकाळी कधी नाश्ता केलता, बाहेरची कामं उरकून तिला ह्याच कामाला लावलं डायरेक्ट. तोंड सुकलं एकदम. किती दिवसांनी एवढी मेहनत केली.
सहा महिने.
<laughs> आणि तेच थोडं थोडं रोज केल्यावर एवढं मेहनत पडेल का एकदम? हे दिसतं ना आता बरं का, इथं उजेड पडतो खिडकीतनं, नाही तर लय आता चकाचक केलं. हे हे बघा बारकी चिमणी.
किती टाइम गेला?
आता बघा इथं वाजल्यात पावणे तीन, चालू झालं तर अकरा वाजता. पण झालं ना, दिसतंय कसं घर आता. घर असं कायम पाहिजे. चला मग मित्रांनो आता हिला जेवण करून देतो. व्हिडिओ चालू आहे त्यामुळं काय जेवण आहे.
परत स्वयंपाकाला लावतो.
काय खाते तू दाखव की एकदा, सांग, दाखव की, दाखव काय आहे.
नको. वाटाणा मटकीचा कालवण.
चपाती.
हम्म.
जेव, बाय बाय करा.
Bye bye.
आम आमच्या आमच्या पूजाची मेहनत कशी वाटली आज तुम्हाला?
आज आवाज निघाला.
काय एवढं दिसत नाही व्हिडिओमध्ये किंवा माहिती आहे, पण तरी बी अहो काय हे बोर्ड पण बघा चमकावलं त्यांनी. कसं काय वाटला वाटतंय सांगा. बाकीचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला हे दिसलंच असेल त्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडला घराची कंडिशन, घर कसं आहे काय.
कमेंटमध्ये सांगा.